तर ह्या मावशींना मी अमृत ज्यूस दिलं होतं, तर आपण त्यांनाच विचारूया की त्यांना काय त्रास होते आणि काय त्रास कमी झाले. मावशी, तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला काय त्रास होते ते तुम्ही सांगा.
ठकूबाई चिमाजी फदाले. आता माझे जी कंबर दुखायची, जे मला अन्नपाणी जात नव्हतं, भूक लागायची नाही, हे व्हायचं नाही, तर मला या औषधापासून आहे ना भूक पण लागते. सकाळी 7ला घेतलं ना 10 वाजेपर्यंत कंटिन्यूस मला मग भूक लागते आणि आराम पण पडतो. पोट बीट हं?
काय काय त्रास कमी झाले मावशी तुमचे? काय त्रास होते?
पोट आहे ना माझं जाम असायचं ना, मला या औषधापासून आहे ना पोट माझं कमी झालं आणि बरं वाटलं मला या औषधापासून आहे ना जरा बरं वाटलं. औषधापासून जरा हे झालं ना, भूक लागायला लागली व्यवस्थित, येळू जेवण असतं. त्याच्यामुळं चालताना मला ना इथून इथून गेले का मला दम लागायचा, बसायची मी अशी रस्त्यातच कुठे बी.
दम.
पण आता मी बसू शकत नाही, मी चालू शकते.
पाहू शकता मित्रांनो की ह्या मावशींना आपण अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना दमधाप लागायचा, भूक लागत नव्हती, कंबर दुखायचे, गुडघे दुखायचे. अमृत ज्यूस घेतल्यापासून त्यांना खूप त्रास कमी झालेला आहे.
सगळं अंग हातपाय.
तर मावशी, तुम्ही काय सांगू शकता सगळ्यांना, हे औषध सगळ्यांनी घेतलं पाहिजे का?
हां, मला फरक पडला म्हणलं तुम्हाला पण पडणारच ना. तुम्ही पण परिस्थिती घ्या, अनुभव घ्या असे.
Thank you मावशी.